मदत होते. तर अशा रीतीने आपण मधला भागसुद्धा हलवलेला आहे. आता कशाचा नंबर येतो तर गुडघे. आता दोन्ही पाय हे खुब्याच्या रेषेत घ्यायचे आहेत, किंचित वाकायचे, मात्र या ठिकाणी गुडघे समोर येता कामा नये, ते आपल्या अंगठ्यांच्या रेषेत हवे थोडंसं आणि गोलाकार. तळपाय हे डिल्ले सोडायचे आहेत. अशा रीतीने तीन, चार आणि पाच. दुसऱ्या बाजूने एक, दोन, तीन, चार आणि पाच. परत एक, दोन, तीन, टॅप करा गुडघ्यांच्या ठिकाणी, चार, पाच, सहा, सात, आठ. या ठिकाणी त्या ठिकाणी स्टिम्युलेशन मिळते आपल्या गुडघ्यांना. नऊ आणि दहा. आता गुडघे झाले. आता पायाचा जॉईंट किंवा अँकल जॉईंट आपण म्हणतो. या ठिकाणी तुम्ही जर असे विदाऊट सपोर्ट उभा राहू शकत असाल तर राहा, किंवा खुर्ची बाजूने घेतली तरी चालेल. अशा रीतीने दोन, तीन, चार आणि पाच. एक, दोन, तीन, चार आणि पाच. ठीक आहे, आपण आता दुसऱ्या पायासोबत करूया. एक, दोन, तीन, चार आणि पाच. एक, दोन, तीन, चार, पाच. अशा रीतीने आता पायाची बोटं किंचित वरती उचलायची आहेत. एक, दोन, जमिनीला दाबा खाली आल्यानंतर आणि परत उचला. कुठलाच योग अभ्यासात आपल्याला छोट्या छोट्या अंगांपासून, आपल्या डोक्यापासून पायाच्या बोटापर्यंत सगळे स्नायूंना हालचाल मिळत आहे आणि तुम्हाला नक्कीच शरीरामध्ये ऊर्जा प्रवाह सुरू झाल्याचा अनुभव होत असणार. पाच वेळेला आपण पायाच्या बोटांचं सुद्धा केलं आहे. लांब श्वास घ्यायचा आहे आणि श्वास.